त्यांना नका दाखवू.
हाय, हॅलो, नमस्कार, शुभ संध्या सगळ्यांना. तर आज आम्ही कुठं आलेलो आहे माहिती आहे का? हे बघा, रिकाम्या वेळेत आम्हाला काही कामं असतात का? असतात. तर हे काम आहेत आमची. स्वातीताईंना घेऊन आलो होतो. त्यांचं चाललं होतं मला हेअर स्पा करायचं आहे, तर त्यांना घेऊन आलो आहे. म्हणजे त्या मला घेऊन आल्यात ॲक्च्युली. हां, ते महत्त्वाचं, नाही तर त्या म्हणतील हो.
हो का? नाही.
तर चाललं आहे त्यांचा हेअर स्पा. थंडी आहे खूप, थोडंसं डॅन्ड्रफ वगैरे झाला होता, त्याच्यामुळे.
खूप थोडं नाही, खूप झालतं माझ्या डोक्यात.
हां, मग त्याच्यामुळे
असं जरी असं कंगवण टाकलं ना तरी खाली बदबद बदबद पडत होतं.
तर त्याच्यासाठी आम्ही आलो होतो पार्लरमध्ये. आणि ह्या शॉपच्या ओनर आहेत, त्या मॅडम आहेत, ते आपल्याला सविस्तर नंतर माहिती देतीलच. हां <laughs> हां, तर चाललं आहे त्यांचा हेअर स्पा.
हाय करा.
तर म्हटलं मी काय करू, मग असं किडे मोबाईलचे <laughs> म्हटलं काढावा काढावा व्हिडिओ.
बसू वाटा ना शांत. हा, म्हणून म्हणलं व्हिडिओ काढते.
चाललं हो, म्हटलं घ्यावा थोडासा ब्लॉग स्वातीताईंचा. आणि तसंही मला म्हणतात आहे की तुमच्या स्वातीताईंचे व्हिडिओ येत नाही, तर माझी स्वातीताई व्हिडिओ काढतीये, पण टाकायला वेळ भेटत नाही तिला, ती सध्या खूप बिझी आहे त्याच्यामुळं.
हो, हा माझाच आहे.
हो हां, तर फायनल लुक दाखवू आम्ही तुम्हाला नंतर. तर हेअर स्पा करायचं खूप मेहनतीचं काम आहे. बघ, हे दिसतंय का? हे बघा, म्हणजे कुठलंच काम सोपं नाही आहे, कष्ट भरपूर आहे प्रत्येक ह्याच्यात. <laughs> असं मस्त. आणि ह्या त्यांच्या डिग्री आहेत मॅडमच्या, हे बघा.
हा, ते दाखवा, ते महत्वाचं.
उरुळी कांचनमध्ये आहात कोण बघत असेल व्हिडिओ?
हां, आलं कोण उरुळी कांचनमध्ये तर नक्की विजिट करा इथं येऊन कादंबरी ब्युटी पार्लर्स मला अवश्य भेट द्या. मॅडम खूप छान ट्रीटमेंट देतात, छान रिसीव करतात सगळ्यांना खूप छान, त्यामुळे नक्की या आलं तर.
हा का? हाय, नमस्कार सर्वांना. आम्ही कुठे आलो माहिती का? पार्लरमध्ये आलेलो आहे होत. आणि उषाताईला पण आणलेला आहे. तर त्या म्हणतात मला व्हिडिओमध्ये आत्ता घेऊ नका स्वातीताई, नंतर घ्या शेवट, मी तुम्हाला शेवट दाखवते त्यांचं लुक काय केले त्यांनी मला.
ए आओ, असं काही म्हणू नका हो स्वातीताई, गप्प बसा.
मग सांगा की गप्प बसू, शांत बस.
हो
मग व्हिडिओ काढू का नको?
काढा
तुम्ही डोळे दाखवा आपले.
बघा ना.
हा, तर डोळे झाकवताना शांत झोपू द्या. चालेल चला, आज वेळ होता म्हणून आलोय. आज आमची मका नाही आली.
नका नका.
मका मका
अजून येते मग.
येते की, आजच नाही आली, उलट आज वाट बघून बघून बसलो.
होय, मला वाटलं बंद झालं ते.
नाही येते.
सकाळी चालू असतं तुमच्याकडं, कधी येते कधी येत नाही.
सुकून नसून करत.
आता आता मध्ये किती 15-20 दिवसाचा गॅप दिला का?
किती वेळ लागल हो ओमची मम्मी?
ए गप्प.
15.
15 मिनटं.
गप्प बसायचं.
हो का?
हो.
गप्पच बसले मी, कुठं काय, मी आपले काढते रेल बिल मस्तपैकी.
काढा.
हा.
चांगली गोष्ट आहे, काढा.
हो को.
आणलंय ना मला इथं हट्ट करून, मग आता गप्प बसायचं.
मग आणलंय, बसायचं.
देवाचं. कसं वाटते स्वातीताई?
खूप छान वाटते.
हो ना?
हो.
आणि मॅडम कशा ट्रीट करत आहेत तुम्हाला?
छान देतात सगळं, मस्तपैकी करतात.
ट्रीटमेंट चांगली आहे ना?
हो, खूप छान आहे.
हो. आणि आपण किती वर्षापासून येतो इथं?
आपण बरेच आता 10 वर्ष झालं असेल.
हो, येस, 10 वर्ष झालं आम्ही इथं येतोय आणि खूप घरच्यासारखं फील देतात त्या.
आणि सगळे.
हो ना? कसं वाटतंय मसाजने?
हो, खूप छान वाटतं, मस्त वाटतं.
त्यांना बोलायची सुद्धा अशी तंद्री येते बघा, इतकं छान.
झोप लागली, झोप.
<laughs> खूप सुंदर पद्धतीने मसाज देतात त्या. आणि हेअर स्पा केलं मला तर चांगला अनुभव आला आहे आणि ताईंनी पण बऱ्याच वेळा केला आहे. मी आज पहिल्यांदाच केला आहे, तरी पण खूप छान वाटलं.
थंडीत करावं, थंडीत केलेला चांगला असतो असं ह्या ताई म्हणतात.
हम्म.
मॅडम
ड्राय ड्राय होतात जास्त.
हम्म, हम्म, हम्म.
ड्राय होतात ना त्यामुळं.
ठीक आहे, ते मसाज
थंडीत जास्त.
कोण उरुळीतले व्हिडिओ पाहत असतील, अगर येता बघत असतील त्यांनी
वगैरे बघ.
नक्की या.
नक्की या.
बरं, उरुळीत जर कोण ह्या स्वातीताईंचे व्हिडिओ बघत असेल, उरुळीत कोण त्यांचे फॅन असतील तर नक्की कादंबरी पार्लरला व्हिजिट करा. त्या मॅडम खूप छान ट्रीट करतात आणि खरंच आल्यावर कळेल तुम्हाला, सांगण्यापेक्षा कृतीतून त्या दाखवतील तुम्हाला. त्याच्यामुळे नक्की व्हिजिट करा, या नक्की.